pandharpur तालुक्यातील मौजे मेंढापूर येथे शासकीय मालकीच्या तीनशे बावीस एकर जागेवर औद्योगिक वसाहत एम I D C स्थापन करण्याच्या संदर्भात उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी पत्रव्यवहार केला होता. तसेच मेंढापूर तालुका pandharpur येथे शिवतेजसिंह मोहिते पाटील यांच्यासह प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित जागेची पाहणी करून स्थानिक नागरिक, नेतेमंडळी यांच्याशी चर्चा करण्यात आली होती. आज मुंबई मंत्रालयात मेंढापूर येथे एम I D C स्थापन करण्यासंदर्भात उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक संपन्न झाली. यावेळी मंत्री महोदयांनी मेंढापूर येथील संबंधित जागेवर एम I D C स्थापन करण्यासंदर्भात अनुकूलता दर्शवली असून संबंधितांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या बैठकीसाठी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. Live Maharashtra Zone Newsसाठी अकलूज प्रतिनिधी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.